नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या सिरियलमध्ये आज आपण पाहणार आहोत. सगळे क्लायंट्स मीटिंगला आलेले असतात आणि त्या मीटिंगमध्ये महत्त्वाचं म्हणजे जे बोलायचं असेल ते अर्णवला सांगितल्यानंतर ईश्वरीला बोलायचं असतं, पण ईश्वरी तिथे नसते. ह्या गोष्टीने लावण्याला खूप भारी वाटतं की आज मी ईश्वरीच्या जागेवर उभी राहणार, अर्णवचा आवाज मी आज बनणार, मी जे काही बोलेल त्याच्यावर मीटिंग फायनल होणार, त्याने अर्णव इम्प्रेस होणार असं तिला वाटत असतं. त्या पद्धतीने ती काम सुरू करते. इथे ईश्वरी फार वैतागलेली असते की दरवाजा कोणी बंद केला असेल, तिला डाऊट होताच लावण्यानेच हे केलं असेल, तिला ह्या गोष्टीची चांगली शिक्षा मी देईल असा इथे विचार करत असताना खरं तर त्रास तिला ह्या गोष्टीचा होतोय की तिला कोणीही ह्या रूममधनं बाहेर काढत नाही. बाहेर पडण्यासाठी ती अतोनात प्रयत्न करत असते. आकाश तिला शोधत असतो, तिला फोन कॉल करतो तर फोन ऑफिसमध्येच आहे पण ती कुठेच दिसत नाही, म्हणून शोधत शोध करत काळजीने तो इकडे तिकडे धावपळ करू लागलेला असतो. आणि इकडे लावण्याने प्रेझेंटेशन सुरू केलेलं आहे क्लायंट समोर आणि त्यांच्यासमोर ती अर्णव जे सांगते ते सांगण्याचा प्रयत्न करत असते. खरं तर सगळं उलटं पालटं तिने सांगायला सुरुवात केलेलं असते. ती जे काही सांगत असते त्याच्यात आणि अर्णव जे सांगण्याचा प्रयत्न करतोय त्याच्यात खूप फरक आहे. त्याच्याने खरं तर क्लायंट कन्फ्यूज होऊन गेले. कधी ती सांगते 35% ग्रोथ वाढला, कधी सांगते 85% वाढला आहे. ते सगळं काही ती इतकं चुकीचं बोलू लागते की त्यामुळे आता क्लायंट इतकेच रागवतात की आम्ही तुमच्यासमोर इथे मीटिंगसाठी बसलो आहे, मीटिंगमध्ये तुम्ही एक वेळी हे बोलतात, एक वेळी ते बोलतात, आता आम्ही नक्की काय करायचं, आम्हाला ही मीटिंग करायचीच नाही, आम्ही तुमच्यासोबत काम करू शकणार नाही, असं ते स्पष्ट बोलतात. इथे मात्र ईश्वरीची धडपड चालू असते रूममधनं बाहेर पडण्यासाठी प्रयत्न तर करावे लागेल म्हणून. मग ती एक स्क्रू ड्रायव्हर घेते, त्याने प्रयत्न करत असते, पण तिच्या इतक्या प्रयत्नांना काहीही यश आलेलं नाही. त्यात तिचा धक्का लागल्याने ब्लाऊजही फाटला जातो. आता ती खरं तर रडतच बसलेली असते की अर्णव सरांची मदत कशी करू, त्यांना काय वाटेल. रडता रडता तिचा हात केसांमध्ये जातो. तिच्या आता इंदोरी मेंदूमध्ये एक आयडिया येते की ह्या क्लिप आणि ह्या स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने आपण प्रयत्न करू दरवाजा खोलण्याचा. तिने तो प्रयत्न केला आणि तिला यश मिळालं. फायनली दरवाजा उघडला आणि ती दरवाजा उघडल्यानंतर सगळ्यात पहिले विचार करते की लावण्याला आता मी सोडणार नाही. आणि बाहेर पडल्या पडल्या ती आता अर्णव सरांच्या मीटिंगच्या दिशेने धाव घेत निघालेली असते. इथे बारा के ढेर म्हणत इथे लावण्याने पूर्ण मीटिंग उद्ध्वस्त केलेली आहे. उलटंपालटं बोलल्यानंतर ते क्लायंट्स इथून निघून जायला उठतच असतात. ती प्रयत्न करत असते त्यांना थांबवण्याचा, पण ते थांबायला तयारच नाही. आम्ही तुमच्यासोबत ह्या कन्फ्युजनमध्ये कुठल्याही प्रकारचा व्यवहार करू शकणार नाही, फायनान्सही आम्ही लावू शकणार नाही, असं ते स्पष्टच सांगतात. आणि मीटिंगमधून जाण्यासाठी ते निघालेले असतात. त्याच वेळेला तिथे आपल्याला असं पाहायला मिळणार की ईश्वरीला बाहेर आकाश मिळतो आणि आकाशच्या हातामध्ये 2-3 कोट असतात, ते मीटिंगमध्ये दाखवायला न्यायचे असतात. आणि ईश्वरी तू कुठे होती म्हणून तो विचारू लागतो, पण आत्ता काही बोलायला वेळ नाही, मी तुम्हाला सगळं काही नंतर सांगते, आधी मीटिंगच्या ठिकाणी चला, अर्णव सर माझी वाट पाहत असेल असं म्हणत ती तो ब्लेझर घेते आणि फाटलेल्या साडीचं ब्लाऊज त्या ब्लेझरखाली झाकते आणि ती त्या मीटिंगमध्ये सरांसमोर जाऊन उभी राहते. तिकडे तिने पाहिलेलं असतं की इथे सगळेजण निघून जायला उभे असतात. त्याच वेळेला ईश्वरी त्यांना कन्फर्म म्हणजे सांगण्याचा प्रयत्न करते की माझं ऐका, मी काय सांगत आहे, मला यायला थोडा उशीर झाला, मी सरांची मिसेस अर्णव राज शिर्के आहे आणि सरांचा आवाज बसल्यामुळे आज मी तुम्हाला जे सांगते ते ऐका असं म्हटल्यानंतर तिच्या इच्छेखातर, तिची रिक्वेस्ट म्हणून ते लोक ऐकायला तयार होतात, 2 मिनटासाठी बसतात. मग इथे मीटिंग सुरू करते ईश्वरी. आता ईश्वरी अर्णव जे जे सांगते ते सगळे खानाखुणा बरोबर ओळखते, त्याच पद्धतीने ती प्रेझेंटेशन करायला सुरुवात करते आणि प्रेझेंटेशन इतकं सुंदर झालेलं असतं. ईश्वरीने त्या क्लायंट्सला इतकं छान समजावून सांगितलेलं असतं कुठे पैसे इन्व्हेस्ट करायचे, कुठून कसे मिळणार, काय मिळणार, त्याच्यासोबत आपण काय काय ॲक्सेसरीज दाखवणार, कसं क्लायंटला इंटरेस्टिंग गोष्ट देणार, ह्या सगळ्या गोष्टीने मीटिंग तिने इतकी छान गाजवली. त्या लोकांनाही तिची ते बोलण्याला ते भाळलेले असतात, तिने सांगितलेल्या गोष्टी त्यांना कळलेल्या असतात, त्यामुळे आपल्याला किती फायदा होणार हेही त्यांना समजलेलं असतं. त्यामुळे ते आता तयार होतात अर्णवसोबत पुढचा व्यवहार करायला आणि ह्या गोष्टीने अर्णवलाही खूप आनंद होतो. खरंच ईश्वरीमुळेच हे क्लायंट थांबले आणि यांनी आपल्याला फायनान्स देण्याचा विश्वास दिला आहे आणि ही मीटिंग यशस्वी झाली ती म्हणजे फक्त आणि फक्त ईश्वरीमुळेच. ह्या गोष्टीने अर्णव वगैरे सगळेजण खूप आनंदी असतात. टाळ्यांच्या गडगडाट तिचं सगळेजण कौतुक करतात, तुम्ही एकदम छान कपल आहात, तुम्ही एकमेकांचा आवाज बनलात, एकमेकांना न सांगता तुम्हाला सगळं कळायला लागलं, असं कौतुकही त्या जोडप्याचं ते क्लायंट करतात. आणि मग ते गेल्यानंतर इथे अर्णव ईश्वरीला विचारतो, तू कुठे होती इतका वेळ? तर ती त्यांना सांगते, मी लावण्य मॅडम सोबत बाहेर गेले, बाहेर गेल्यानंतर त्यांनी मला तिकडे गेस्ट रूमपर्यंत नेलं, तिथे गेल्यानंतर काय झालं हे ऐकण्याची उत्सुकता सगळ्यांना होती. त्याच वेळेला ईश्वरीने यू टर्न घेतला आणि ती सांगते की ती फोनवर बोलत गेली, मी साडी नीट करण्यासाठी त्या रूममध्ये गेले आणि तिथे मी लॉक होऊन बसले, किती आवाज दिला कोणीही माझ्या मदतीला आलेलं नाही. मग मी ते लॉक खोलण्यासाठी खूप प्रयत्न केले, माझ्या प्रयत्नांना यश आलं, दरवाजा उघडला, उघडल्या उघडल्या मी इकडे पळत सुटले. आणि खरंच तू आज इतकी सुंदर दिसत आहे, साडीवर वेस्टर्न लुक तुझा खूपच सुंदर आहे, कल्चर म्हणून तुझी साडी आणि त्याच्यावर तू घातलेला ब्लेझर हे खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे असं अर्णव तिचं कौतुक करतो. आणि आकाशही म्हणतो, दादा तुला काय म्हणतोय, I love you म्हणतो का? तर ती लाजते आणि तो तो अर्णव तिच्याकडे याच्याकडे रागाने पाहतो, असं काहीही काय म्हणतोय. मग इथे ईश्वरी म्हणत असते की माझं ना हे कौतुक करता हे पाहून मला खरंच खूप आनंद झालेला आहे मला, आणि इथे आता 2 मिनटं मी येते, तुम्ही व्हा पुढे, असं म्हणत अर्णवला ती पुढे काढून देते. लावण्याला हात धरून त्या गेस्ट रूममध्ये नेऊन फेकते आणि सांगते, तुझे इतके दिवस इतके गुन्हे मी माफ केले, तुला 5 गुन्ह्यांची मी आता मुभा दिलेली होती, तर आज तुझा 5वा गुन्हाही तू पूर्ण केला आहे, आता तुझी मूठ बंद झाली, इथून पुढे तुझ्या कुठल्याही गुन्ह्याला मी माफी देणार नाही, असं म्हणत चांगलीच तंबी इथे आपल्या ईश्वरीने लावण्याला दिली आहे. आणि आता ती तिला एक शिक्षा करणार, इथून पुढे कुठल्याही गुन्ह्याच्या करण्याआधी विचार करायचा, माझ्यासोबत जर चुकीचं वागलीस तर मी त्याची तुला शिक्षा नक्की देणार, असं म्हणत तिने तिला चांगलाच धडा शिकवला आहे. सगळेजण घरी येतात, खूप आनंदी असतात आणि ईश्वरी अशी नकळतपणे अर्णवच्या तोंडातून हाक बाहेर पडते. त्याला लक्षात येतं की आपला आवाज निघाला आहे, पण आता आपण हे ईश्वरीला सांगायचं नाही. मग ईश्वरीला कळलं की मी ईश्वरी आपल्याशी एवढ्या पद्धतीने बोलते, अशी बोलणार नाही, आपल्यासोबत कामही करणार नाही. मग तो ते झाकून ठेवण्याचा, लपून ठेवण्याचा प्रयत्न करतो. आणि योगायोग म्हणजे तो मिटिंगच्या महत्त्वाच्या कॉलवरती तो फोन बोलतो रूममध्ये आणि मागे वळून ज्या वेळेला पाहतो त्यावेळेला मोठी मोठी डोळे करून ईश्वरी त्याला समोर दिसते. ईश्वरीला पाहिल्यावर तो म्हणतो, अरे आता हिला कळलं, माझा आवाज निघायला लागला आहे, आता ईश्वरी इतकी चिडलेली आहे, माझ्यापासून इतकं मोठं सत्य तुम्ही कसं लपवून ठेवलं, तुम्हाला बोलता येत असताना तुम्ही का बोलले नाही. म्हणून आता इथे गैरसमज निर्माण होणार, त्यातनं जे काही तयार होणार ते पाहण्यासाठी सगळ्यांना आवडणार. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळेजण मला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे पुढे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल.